हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर संध्याकाळचे साडेपाच झाले. मी तुम्हाला ना शिरा दाखवते. हे बघा, मी सगळं मापून घेतलेलं आहे. एक वाटी ही वाटी घेतलेली आहे, पण गरम आहे, तूप गरम करून घेतलं आहे. एक वाटी ही वाटी मापाची घेतलेली आहे. एक वाटी रवा, पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी तूप. आणि मी आज Mangoचा शिरा करणार आहे, म्हणून एक आंबा कापून मी थोडं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि इकडे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. चला तर आपल्याला आता तूप टाकायचं आहे. आता तूप जास्त वाटलं तर आपण कमी टाकायचं. मी आपलं घेतलं एक वाटी तूप. तापल्यानंतर आपल्याला रवा चांगला भाजायचा आहे. तोपर्यंत आपलं दूध आणि पाणी गरम होत आहे, मिक्स केलंय मी. तूप गरम झाल्यानंतर रवा टाकायचा, कारण काय चांगला मग भाजला जातो आपला. माझी कढई गरमच होती, मी आता रवा टाकते. चांगला याला आता चांगला बारीक गॅसवर खरपूस भाजायचं आहे, त्याचा कलर बदलेपर्यंत चांगला चांगला भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर चांगलं भाजून घेऊया. हे बघा, आपला रवा आता चांगला आपल्याला खरपूस असा भाजलेला आहे. मी याच्यामध्ये आता बदाम टाकते. तुमच्या घरात काय असेल ते बदाम टाका, मनुके टाका, चारोळी टाका. मी माझ्याकडे बदाम टाकले. चांगला त्या बदाम त्या तुपामध्येच भाजतील म्हणून मी त्याच्यात बदाम टाकले. आपल्याला आता हे उकळतं दूध ह्याच्यात ओतायचं आहे. हे आपलं चांगलं भाजलेलं आहे ना, आता उकळतं दूध चांगलं त्याच्यामध्ये असं ओतायचं. ओतताना हात बाजूला घ्यायचा, कारण काय दूध फार गरम असतं. हे असं आपल्याला चांगलं हे करायचं आहे. मी पूर्ण टाकते, कारण काय आपल्याला मऊ चांगला पाहिजे, कारण मापानेच घेतलेलं आहे मी. चांगलं आता हे करून घेऊया. माझा शिरा हे माप सगळं मापानेच मी मोजून घेतलेलं आहे. आणि पाऊण वाटी साखर घेतले, ते पण टाकून घेते आता.
पाऊण वाटी साखर घेतल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. पूर्ण पाऊण वाटी साखर मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता थोडे दोन तीन मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपला रवा फुलला पाहिजे ना गरम दुधामध्ये. अगदी दोन तीन मिनटं याला झाकायचं आहे, याला एक वाफ काढायची. हे बघा, आपण आता झाकण काढूया दोन तीन मिनिटांनी. आपण दूध साखर वगैरे टाकून झाकण ठेवलं होतं चांगलं चांगलं फुलायला. आता मी याचं झाकण काढते. हे बघा, एकदम मस्त एवढा फुललेला आहे ना. गरम गरम पाणी ओतलं ना की चांगला फुलतो. जाडा रा जाडा रवा असला तरी काहीच हरकत नाही. हे बघा, चांगला फुललेला आहे. आता मी याच्यात थोडीशी वेलची टाकते. रवा म्हटल्या शिरा म्हटल्यानंतर आपल्याला वेलची पाहिजेच. आपल्याला हे आता मँगोचं हे ओतायचं आहे, पल्प ओतायचं आहे. मी एक मँगोचा पल्प ओतलेला आहे त्याच्यामध्ये. आपलं चांगलं हलवून घ्यायचं आहे. बघा, आता कलर किती छान झाला बघा, एकदम छान आणि मऊ झाला आहे. मी थोडासा ठेवलेला तो पण टाकून देते, मला वाटलं जास्त होईल. त्याला असं टाकून द्यायचं. आपला मँगोचा शिरा,
Mango शिरा.
Mango शिरा, तुमच्या रियांशीला विचारा, Mango शिरा.
ओला स्मूथ होतो ना, ओला स्मूथ, तुम्ही वरू पण नाही शकत, ओला स्मूथ होतो.
आपला आता हा Mango शिरा झाला, एकदम छान. आपल्याला थोडंसं आता वरून तूप टाकायचं आहे. मी अर्धी वाटी घेतलेली, मग अर्धी वाटीच मी पाऊण वाटी घेतलेली, मी अर्धी वाटीच वापरला. आता आपल्याला वरून दोन चमचे तूप सोडायचं आहे. वरून सोडल्यानंतर ना खूप छान होतो असा. भाजताना सगळं घालायचं नाही, असं वरून सोडायचं, मग अजून छान तूप दिसतो असा. हे बघा, आणि जास्त असं ख-, सुटसुटीत नाही करायचं, असं मऊ करायचा. इथं हा जाडा रवा घेतला होता, बारीक पण नाही. आणि त्याचा माझा असा मस्त सुटसुटीत Mango शिरा झाला. तुम्हाला मी दाखवते माझा Mango शिरा.
ओला स्मूथ होईल ना, ओला स्मूथ.
हो, एवढा स्मूथ होईल ना आमच्या रियांशीच्या भाषेत. हे बघा किती छान झाला याचा कलर बघा तुम्ही, एकदमच छान आलाय कलर, Mangoचा कलर आलेला आहे.
आई बोलू.
म्हणजे एकच एकच आंबा घातलाय मी, जास्त पण नाही, एवढा वाटीभर निघतो. सगळं तयार झाल्यानंतर शेवटाला आपण घालायचा तो. मग चला, कसा वाटला Mango शिरा माझा बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ बघताय तर त्याच्या एक तुम्हाला टाइम असेल तर एक लाईक करा.
हां चला, बाय बाय. आमची रियांशी बोलायला आलेली आहे. चला भेटू आपण पुढच्या ह्याच्यामध्ये.